श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता घरोघरी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि गणरायाचं आगमन झाल्यानंतर आपल्याला सर्वांना उत्सुकता असते ती गौरीच्या आगमनाची आणि घरोघरी गौरीच्या आगमनाची तयारीसुद्धा सुरू झालेली असेल. यंदा 2025 या वर्षी गौराईचं आवाहन हे रविवारी म्हणजेच उद्या 31 ऑगस्टला अनुराधा नक्षत्रावर सूर्योदयापासून केलं जाईल. गौरी आवाहन हा महाराष्ट्रातील सर्व प्रमुख सणांपैकीच एक महत्त्वाचा सण आहे. गौरी म्हणजेच माता पार्वती. गणेशोत्सवादरम्यान हा सण साजरा केला जातो. ज्येष्ठा गौरीचा हा सण 3 दिवसांचा असतो आणि यामध्ये पहिल्या दिवशी ज्येष्ठा गौरींचं आवाहन केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी गौरीपूजन केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी या गौराईंचं विसर्जन केलं जातं. यंदा गौराईंचं आवाहन हे कधी करावं, गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त काय आहे आणि तसंच गौरींचं पूजन हे कधी करावं आणि गौराईंचं विसर्जन हे कधी करावं आणि गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त तसंच गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त यंदा काय आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे गौराई ही आपण घरामध्ये घेतो तेव्हा आपल्याला काय म्हणायचं आहे, गौराई ही घरात कशी आणायची आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. लक्ष्मीकारक आणि सुखसमृद्धीकारक असं हे व्रत आहे आणि हे व्रत बरेच जण आपल्या घरामध्ये करत असतात. प्रत्येकजण आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे परंपरेप्रमाणे हे व्रत करत असतात. काही ठिकाणी गौराई या बसून त्यांची पूजा केली जाते तर काही ठिकाणी गौराई या उभ्या करून त्यांची पूजा केली जाते. यंदा 2025 या वर्षी ज्येष्ठा गौरींचं आवाहन हे 31 ऑगस्टला रविवारी केलं जाईल. भाद्रपद महिन्यामध्ये अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आवाहन हे केलं जातं. ज्येष्ठा नक्षत्रावर गौराईंचं पूजन केलं जातं तर मूळ नक्षत्रावर गौराईंचं विसर्जन केलं जातं. 31 ऑगस्टला रविवारी गौराईंचं आवाहन हे केलं जाईल. 1 सप्टेंबर रोजी गौराई या उभ्या करून त्यांचं महापूजन केलं जाईल आणि 2 सप्टेंबर रोजी मंगळवारी गौरींचं विसर्जन केलं जाईल. आपण आपल्या घरामध्ये गौरी आवाहन हे कसं करावं आणि गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त काय आहे याबद्दलच माहिती आता आपण जाणून घेऊया. गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त हा 31 ऑगस्टला रविवारी अनुराधा नक्षत्रावर सूर्योदयापासून ते संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि त्यातल्या त्यात अत्यंत महत्त्वाची शुभ वेळ ही असणार आहे ती म्हणजे दुपारी 12 वाजून 36 मिनिटांपर्यंत आणि त्याचप्रमाणे दुपारी 2 वाजेपासून ते संध्याकाळी 3 वाजून 35 मिनिटांपर्यंत या अत्यंत महत्त्वाच्या शुभ वेळा असणार आहेत. 31 ऑगस्टला रविवारी सूर्योदयापासून तर संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांपर्यंत अनुराधा नक्षत्र हे असल्याने या वेळेमध्ये तुम्ही गौरी आवाहन हे करावं.
आणि दुसऱ्या दिवशी 1 सप्टेंबर रोजी गौरीपूजनाचा शुभ मुहूर्त हा असणार आहे. 1 सप्टेंबरला सूर्योदयापासून संध्याकाळी 7:55 ज्येष्ठा नक्षत्र असल्याने या वेळेमध्ये गौरींचं पूजन हे करावं. आणि तसंच तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त हा असणार आहे. 2 सप्टेंबर रोजी मंगळवारी सूर्योदयापासून तर रात्री 9:55 मूळ नक्षत्र हे आहे. त्यामुळे मंगळवारी 2 सप्टेंबरला तुम्ही सूर्योदयापासून तर रात्री 9:55 केव्हाही गौरी विसर्जन हे करू शकता. गौराई बसवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे, परंपरेप्रमाणे प्रत्येकाकडे गौराई ही बसवली जाते. काही जणांकडे उभ्या स्वरूपामध्ये गौराईंचं पूजन केलं जातं, तर काही जणांकडे बसलेल्या स्वरूपामध्ये गौराईंचं पूजन केलं जातं. काही जणांकडे गौराईंचे 2 मुखवटे असतात आणि त्यासोबत 2 बाळे असतात, तर काहींकडे गौराईंचे 2 मुखवटे आणि त्यासोबत एकच बाळ असतं. तर काही जणांकडे गौराईंच्या 2च मुखवट्यांची पूजा केली जाते, तर काहींकडे नदीतले खडे आणून त्याची पूजा केली जाते. तर यापैकी आपल्याकडे ज्या पद्धतीनं, ज्या रीतिरिवाजाप्रमाणे गौराईंचं पूजन हे केलं जात असेल त्याच पद्धतीने आपण ते करायचं आहे. गौरी आवाहनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आपलं स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपलं संपूर्ण घर हे सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या आजूबाजूचा सर्व परिसर, आपलं अंगण हे सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराची लादी फरशी सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र हे शिंपडून घ्यायचं आहे. गौराई ही आपण आपल्या घरामध्ये आणताना ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरून आणि तुळशीच्या वृंदावनापासून ती आपल्या घरामध्ये आपण आणत असतो आणि म्हणूनच आपल्या तुळशीच्या आजूबाजूचा सर्व परिसर हा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि तिथे छान छोटीशी रांगोळीसुद्धा काढायची आहे आणि तसंच आपल्याला आपल्या दारासमोरसुद्धा छान सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. आणि आपल्या तुळशी वृंदावनापासूनच आपल्याला मुख्य प्रवेशद्वारातून लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आहे आणि ही लक्ष्मीचे पावलं आपल्याला कुंकवाने काढायची आहे आणि ही लक्ष्मीची पावलं आपल्याला आपल्या तुळशीच्या वृंदावनापासून तर आपल्या देवघरापर्यंत काढून घ्यायची आहेत. गौराईलाच माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि माता लक्ष्मी ही अशाच घरामध्ये प्रवेश करते जिथे स्वच्छता असेल आणि शांतता असेल आणि म्हणून गौरी आवाहन करताना आपल्या घरामध्ये आपल्याला संपूर्ण स्वच्छता ठेवायची आहे आणि तसंच शांततासुद्धा ठेवायची आहे. आणि तसंच आपल्या घरातल्या प्रत्येक खोलीमध्ये, प्रत्येक रूममध्ये आपल्याला ही लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आहेत. तुळशीपासून आपण जेव्हा गौराई आपण आपल्या घरामध्ये आणू, लक्ष्मीची पावलंही आपण तुळशीपासून जेव्हा आपल्या घरामध्ये आणू तेव्हा आपल्याला तुळशीजवळसुद्धा एक दिवा हा आधीच लावून घ्यायचा आहे. तुळशीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे आणि धूपदीप हा तुळशीला ओवाळून घ्यायचा आहे. आणि या तुळशीच्या वृंदावनाजवळच आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. आपल्याकडे जे काही आधीचे गौराईचे मुखवटे असतील तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि पितळी मुखवटे जर तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
आणि आता आपल्याला एक मोठी परात किंवा एक मोठं तामण हे घ्यायचं आहे आणि या परातीमध्ये किंवा तामणामध्ये आपल्याला धान्य म्हणजेच तांदूळ हे भरून घ्यायचे आहेत आणि यावर आपल्याला गौराईचे हे दोन मुखवटे ठेवायचे आहेत आणि या दोन्ही मुखवट्यांवर आपल्याला एक नवा कोरा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. नवा कोरा ब्लाऊज पीस जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक नवं कोरं वस्त्र टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर घरातल्या सवाष्ण स्त्रीने डोक्यावर पदर घेऊन हे ताट दोन्ही हातांमध्ये धरून आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याजवळ प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे आणि तिथून तुळशी वृंदावनापाशी जायचं आहे. आणि तुळशीच्या बाजूलाच आपण जिथे पाट ठेवलेला आहे तर त्या पाटावर हे ताट आपल्याला ठेवायचं आहे, ही परात किंवा हे तामण आपल्याला ठेवायचं आहे. त्या पाटावर आपल्याला गौराईंचं मुखवटे असलेलं हे ताम्हण किंवा परात ठेवायची आहे. आणि त्यानंतर 5 सवाष्ण स्त्रियांनी या मुखवट्यांना, या गौराईंना हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप हा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर त्या गौराईंवरून भाकर तुकडा हा ओवाळून टाकायचा आहे. आणि नंतर हे ताट, हे ताम्हण किंवा ही परात एक सवाष्ण स्त्रीने आपल्या दोन्ही हातांमध्ये उचलून घ्यायचं आहे आणि हे ताट आपल्या घरामध्ये आणायचं आहे. ज्याप्रमाणे आपण नववधू आणि नवरदेवाचं स्वागत करत असतो तर त्याच पद्धतीने या गौराईंचं स्वागतसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. घंटी वाजवायची आहे, तसंच एक ताट आणि एक चमचा घेऊन ते सुद्धा आपल्याला वाजवायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यापाशी आपल्याला यायचं आहे. आणि ज्याप्रमाणे नववधू ही आपल्या घरामध्ये माप ओलांडून प्रवेश करते तर त्याच पद्धतीने आपल्याला एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये धान्य भरायचं आहे, म्हणजेच आपल्याला त्यामध्ये तांदूळ भरून घ्यायचे आहेत आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. आणि ज्या स्त्रीने आपल्या हातामध्ये गौरींचे मुखवटे असलेले हे तामण किंवा परात हातामध्ये धरलेली आहे तर त्या स्त्रीने ही परात त्या कलशाला लावायची आहे आणि तो कलश थोडासा ढकलून आपल्याला तो कलश ओलांडून म्हणजेच माप ओलांडून त्या गौराईंना, त्या लक्ष्म्यांना आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आणि या गौऱ्यांना घरामध्ये आणताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, महालक्ष्मी आली सोन्या रुपयाच्या पावलांनी आली, असं म्हणत गौराईंना आपल्या घरामध्ये आणायचं आहे. ही गौराई घरामध्ये आणत असताना एका सवाष्ण स्त्रीने ही गौराई घरात आणायची असते आणि दुसऱ्या सवाष्ण स्त्रीने कुंकवाच्या पाण्यामध्ये आपले दोन्ही हात बुडवून त्या पाण्याने आपले दोन्ही हात ओले करून लक्ष्मीच्या पावलांचे ठसे हे उमटवत असते. आणि यावेळेस या दोघींमध्ये संवाद हा सुरू असतो. गौराई ही आपण आपल्या घरामध्ये घेताना ती कधीही आपल्याला मुक्याने घ्यायची नाहीये, तर ती वाजत गाजत घंटा वाजवत थाटामाटामध्ये आपल्या घरामध्ये आणायची आहे. गौराई घरामध्ये घेतल्यानंतर आपण ज्या ठिकाणी ती बसवणार आहोत तिथेच आपल्याला ती नेऊन ठेवायची नाहीये, तर तिला आपलं संपूर्ण घर हे दाखवायचं आहे. आपलं देवघर, आपलं किचन किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो तर ते ठिकाण, असं संपूर्ण घर हे आपलं तिला दाखवायचं आहे. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपण गौराई बसवणार असू तर त्या ठिकाणी ती आणून आपल्याला ठेवायची आहे. तर ही गौराई घरामध्ये आणताना लक्ष्मीची पावलं उमटवणारी स्त्री आणि गौराईची मुखवटे हातामध्ये धरलेली स्त्री या दोघांमध्ये संवाद हा सुरू असतो आणि हा संवाद साधत असताना लक्ष्मीची पावलं उमटवणारी स्त्री मुखवटे हातात धरलेल्या स्त्रीला विचारते की कोण येत आहे. गौराईची मुखवटे हातामध्ये धरलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं की आल्या आल्या गौरी. आणि यानंतर लक्ष्मीची पावलं उमटवणाऱ्या स्त्रीने पुन्हा विचारायचं असतं की कशाच्या पायी. आणि त्यानंतर गौराईचे मुखवटे हातामध्ये घेऊन येणाऱ्या स्त्रीने सांगायचं असतं की गाईगुरांच्या पायी. आणि त्यानंतर पुन्हा आल्या आल्या गौरी कशाच्या पायी, लक्ष्मीच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, धनधान्याच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, आयु आरोग्याच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, मुखवटे हातात धरलेल्या स्त्रीने यावेळेस सांगायचं आहे सुखसमृद्धीच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, हळदी कुंकवाच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, पाऊस पाण्याच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, लेकरं बाळांच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, सोन्या चांदीच्या पायी. तर अशा पद्धतीने मुखवटे हातामध्ये धरलेली स्त्री आणि लक्ष्मीची पावलं उमटवणारी स्त्री या दोघींमध्ये हा संवाद सुरू असतो. आणि या दोघींमध्ये हा संवाद गौराईला आपलं संपूर्ण घर दाखवेपर्यंत सुरू राहतो. आणि तसंच आपण ज्या ठिकाणी गौराई बसवणार आहोत तिथपर्यंत हा संवाद सुरू राहत असतो. आणि यानंतर ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पा बसवला आहे त्या ठिकाणी आपण गौराई या ठेवायच्या असतात आणि तिथे त्यांची आरती आपल्याला करायची असते. आणि आरती केल्यानंतर घरामध्ये आलेल्या सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि जो काही पदार्थ तुम्ही प्रसादासाठी ठेवला असेल तर तो प्रसादसुद्धा त्यांना द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही गौराईंना तुमच्या सवडीनुसार उभं करू शकता. आणि या गौराईसुद्धा गणपतीच्या आजूबाजूलाच उभ्या केल्या जात असतात आणि शक्यतो माहेरवाशिणीच्याच हातून या गौराई उभ्या केल्या जातात. मग यामध्ये तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही गौराई ही उभी करायची आहे. आणि त्याचप्रमाणे या दिवशी यानंतर गौराईंना चहा देखील ठेवला जातो. आणि तसंच याच दिवशी गौराईंना भाजी भाकरीचा नैवेद्य हा दाखवला जातो आणि मुख्यत्वे करून शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि म्हणून या दिवशी आपल्याला शेपूच्या भाजी भाकरीचा नैवेद्य हा गौराईंना दाखवायचा आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी गौराईंचं महापूजन हे केलं जातं, महाआरती केली जाते आणि याच दिवशी पुरणाचा स्वयंपाक करून गौराईंना नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे याच दिवशी वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवून ते सुद्धा गौराईपुढे ठेवले जातात. आणि याच दिवशी गौराईला महानैवेद्य हा दाखवल्यानंतर तिची आरती केल्यानंतर काही ठिकाणी सवाष्ण स्त्रियांना सुद्धा जेवायला बोलावलं जातं. आणि तसंच संध्याकाळी पुन्हा आरती करून हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. दुसऱ्या दिवशी सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकवासाठी घरी बोलवून याप्रमाणे हा कार्यक्रम केला जातो. आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी गौराई विसर्जन केलं जातं. आणि हे गौराईंचं विसर्जन करण्याआधी दोरे घेण्याची पद्धत असते. दोरे घेतले जातात आणि त्यानंतर या दिवशीसुद्धा गौराईंची पूजा करून त्यांची आरती केली जाते. आणि हे जे काही दोरे आपण घेतलेले असतात तर ते गौराईपुढे ठेवले जातात.
आणि त्यानंतर गौराईंची ओटी भरली जाते आणि गौराईंना दही भाताचा कानोल्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. आणि महिलांना घरी बोलवून त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे आणि त्यांच्याकडून दोरे घेतले जातात आणि त्या महिलांची सुद्धा ओटी भरली जाते. आणि याच पद्धतीने संध्याकाळी सुद्धा गौराईंची पूजा आरती आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर गौराईंचं विसर्जन हे करायचं आहे. आणि गौराईंचं विसर्जन करण्यापूर्वी आपल्या हातून काही जर चूक झाली असेल तर त्यासाठी गौराईंकडे क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर गौराईंना पुन्हा पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण हे आपण त्यांना द्यायचं आहे. आणि त्यानंतर गौरी विसर्जनाचा एक मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे: ओम यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकामसिद्ध्यर्थम पुनरापि पुनरागमनाय च, असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही तो म्हणू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला गौराईंचं विसर्जन हे करायचं आहे. तर अशा पद्धतीनं ज्येष्ठागौरी आवाहन हे आपल्याला करायचं आहे आणि याच पद्धतीने गौरींची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने ज्येष्ठागौरी आवाहनाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.